नमस्कार मंडळी, मी छाया आपलं सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आणखीन एका नवीन दिवसाची मस्त अशी सकाळ सकाळ सुरुवात झालेली आहे. तर आज उठले मी सकाळी 5 वाजता. तर बऱ्याचशा ताई बोलत होते की तुम्ही सणवार असल्यानंतर खूप लवकर उठता, ब्रह्ममुहूर्तावर पूजा अर्चा सगळं करता, पण रोज किती वाजता उठता, कसं काय करता ते दाखवा. तर मी सकाळी 5 वाजता उठत असते. 5 वाजता उठले की पहिले मी आंघोळीला जाते ब्रश वगैरे करून, आणि आंघोळ झाली की मी लगेच बाहेर येते. बाहेरचं असं वातावरण तुम्ही बघू शकता किती भारी असतं सकाळ सकाळ. त्यामुळं आंघोळ झाली की मी घरातलं नंतर करते सगळं काम, पहिलं बाहेर येत असते. तर बाहेर असं झाडून झुडून मारते, त्यानंतर आपल्या तुळशीला दिवा, उंबरठ्यात दिवा लावते. तर असं थोडासा हलका अंधार असतो ना, खूप छान वाटतं. दिवा पण एकदम छान उठून दिसतो, तुम्ही बघू शकता. असं सगळ्या पोर्चच्या सगळ्या लाईटी लागलेल्या असतात आणि मी असं दिवा लावते उंबरठ्यामध्ये, हळदी कुंकू वाहते. तर असं काही सणवार असला, गुरुवार असला, शुक्रवार असला तेव्हाच मी हळदीचं लेपन करते, नाहीतर मग असं मी फक्त दिवा लावते, हळदी कुंकू वाहून फुल वाहते आणि तुळशीला पाणी घालते. तर असं सणवार नसला ना तर सकाळी 5 वाजता उठले तरी पण माझं सगळं काम 11, 11:30, 12 वाजेपर्यंत सगळं उरकून जातं. तर मी तुम्हाला आज माझं 5 ते 11:30, 12 वाजेपर्यंतचं रुटीन दाखवणार आहे, मी कसं काम आवरते माझं. तर तुळशीला दिवा दाखवला मी आणि साईडला ठेवला उत्तरेकडे तोंड करून दिव्याचं. तर काय होतं ना, आपण दिवा तुळशीच्या कुंडीमध्ये ठेवला ना, तुळशीच्या पानांना आई लागती आणि मग ते पानं असे खराब होतात, तुळस खराब होती. त्यामुळं तुळशीला दिवा दाखवते मी आणि दिवा साईडला ठेवून देते, नाहीतर मग तुळशी वृंदावनाचं जे देवळ असते ना छोटीशी, त्यामध्ये ठेवते. आता त्यानंतर शमीच्या झाडाला सुद्धा मी दिवा लावत असते बरं का. तर शमीचं झाड इथं, तर एक दोन ताईंच्या कमेंट होते की तुम्ही शमीचं झाड लावा. तर ताईंनो, माझ्या दारामध्ये तुम्ही बघू शकता शमीचं झाड, मला वाटतं 3-4 वर्ष झाले लावलेलं मी, खूप छान आहे अजून ते. तर एकदम गावरान आणि मस्त शमीचं झाड आहे. तर 2 दिवसापूर्वीच एका ताईची कमेंट होती की शमीच्या झाडाबद्दल थोडीशी माहिती द्या. तर शमीच्या झाडाबद्दल एक व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे, तरी पण थोडक्यात मी तुम्हाला सांगते. तर असं म्हणलं जातं की प्रत्येक वनस्पतीचं स्वतःचंही एक विशेष महत्त्व असतं. प्रत्येक वनस्पतीमध्ये एक स्वतःची गुणवत्ता असते. काही झाडं सौंदर्य वाढवतात, काही झाडं रंग, सुगंध, फुले, फळे अशा विविध प्रकारांनी आपल्याला ते म्हणजे आकर्षित करत असतात. तर असं सुद्धा म्हणलं जातं बरं का, आपल्या दारामध्ये ते किंवा घरासमोर, घराच्या आवारात आपण जर झाडं झुडं लावले ना तर त्यांनी आपल्या घरामध्ये समृद्धी येत असते. काही झाडं तर पूजेमध्ये सुद्धा त्यांचं म्हणजे विशेष महत्त्व असतं, जसं की शमीचं झाड. असं म्हणलं जातं की शमीच्या झाडाची नित्यनियमाने पूजा जर केली ना आपण, तर आपल्या सगळ्या प्रकारच्या वेदना, त्रास दूर होतात. शमीच्या झाडाचं पूजन केल्याने खूपच शुभ मानलं जातं. त्यामुळे आपल्या दारामध्ये आपण कुंडीमध्ये का होईना एक शमीचं झाड छोटंसं लावावं. हे शमीचं झाड मी असं कुंडीमध्ये लावलेलं आहे. असं पण बोलतात की शमीचं झाड आपल्या दारामध्ये लावावं, पण ते जमिनीमध्ये खाली लावावं नाही, म्हणजे ते जास्त मोठं होणार नाही. मोठं शमीचं झाड आपल्या दारामध्ये चालत नाही, फक्त कुंडीमध्ये लावावं आपण पूजेसाठी.
तर असं मी कुंडीमध्ये लावलेलं आहे, त्याचीच मी शनिवारी पूजा करत असते. आणि रोज संध्याकाळचं तुळशीला दिवा लावायला लागले ना तेव्हा मी शमीच्या झाडाला पण दिवा लावत असते. मग असं पण सांगितलं जातं की शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शनिवारी निळ्या आणि काळ्या रंगाचे कपडे घालावे. यामुळे काय होतं, प्रत्येक क्षेत्रात आपल्याला यश मिळतं. तर प्रत्येक शनिवारी काही शनीला जाणं होत नाही, तर त्यामुळे असं आपण दारामध्ये कुंडीमध्ये शमीचं झाड लावून त्याची पूजा केली ना तरी पण चालतं. कारण शनिदेवांचं प्रतीक म्हणजे शमीचं झाड असतं. शमीच्या झाडाची जर आपण पूजा केली ना तर ती शनिदेवाची पूजा केल्या समान असतं. तर माझं शमीचं झाड 3-4 वर्ष होऊन गेले आता. तर कुंडीमध्ये खूप छान येते आणि त्याच्या शेजारच्या कुंडीमध्ये मी एक क्रासुलाचं झाड आणि एक जेड प्लांट लावलं आहे. तर ते सुद्धा माता लक्ष्मी आणि कुबेराचं प्रतीक म्हणून आहे, तर त्यांचंसुद्धा मी पूजन करत असते. आणि त्याच्या शेजारी आपली तुळशी माता. तर काही ताई बोलतात की तुम्ही जेड प्लांट आणि क्रासुलाचं प्लांट तुम्ही घरात नाही लावत का? तर घरात लावलं ना ताईंनो, थोड्या दिवसात ना त्याची मुळं खराब होतात आणि म्हणजे झाड आपलं खराब होऊन जातं. त्यामुळं मी कधी 1-2 दिवस घरामध्ये ठेवलं की ते दुसऱ्या तिसऱ्या दिवशी लगेच बाहेर त्याला ठेवत असते. बाहेरचं वातावरण त्याला इतकं भारी सूट होतंय ना, तर झाडाखाली कसं त्याला सावली लागते थोडीशी ना, तर मस्त राहतं ते. त्यामुळे मी असं तुळशीजवळच ठेवते त्याला. तुळशीला दिवा लावून झाला, त्यानंतर रांगोळी काढून घेते म्हणलं. तर हळदीने पहिले सारवलं होतं ना मी, तर ते धुवून काढलं तरी पण असं हे एकदम पिवळं उठलंय तिथं, किती छान त्याच्यावरती पुन्हा रांगोळी वाटती. तर आता हळदीने नाही सारवलं मी तिथं, फक्त आता थोडीशी रांगोळी टाकली खाली आणि छापा मारलाय. तर अशी घाई गडबड असली मी असं छापेने रांगोळी काढत असते. आता बाहेर चांगलंच उजाडलं होतं, मी थोडी रांगोळी काढली दारामध्ये. त्यानंतर मुलाला म्हणलं आपण 2 चक्रा मारून येऊ चल. तर फौजी साहेब नेटकेच आले होते ड्युटीवरून ना, त्यांना नाईट होती. ते म्हणले मी नाही येत फिरायला, तूच जा आता. तर हे बघा आमचा डॉगी डॉन असा इकडं तिकडं फिरतो तो, आणि कधी असं मी दिसले ना ती जवळ येतो, लाड घालतो, तर असा खूप गोड येतो. तर आता मुलगा होता ना छोटा बाहेर, त्याच्या पाठीमागं तो घरात गेलाय, तो मुलगा त्याला चपाती टाकून आता. तर आम्ही काही हा डॉगी डॉन काय पाळलेला नाहीये, पण कसं आहे ना, जीव लावला ना की रानचं पाखरूसुद्धा जवळ येत असतं असं आहे. तर तो असा कधी आला ना घरी, दारात येतो, मग त्याला असं मी खायला देतो, चपाती काय असेल ते देतो, मग तो खातो आणि लाड घालतो आणि परत जातो. असं पुन्हा 1-2 दिवस झाले की मग तो येतो, किंवा आम्ही जर कुठं बाहेर दिसलो ना त्याला तर तो पळत पळत जवळ येतो आणि लाड घालतो असे. तर मुक्या जनावराला सुद्धा किती ज्ञान असतं. तर आता आम्ही 2 चक्र मारून फिरून आलोत आणि इकडं बघा असं थोडंसं धुकं धुकं झालंय आणि आता पाऊस झालाय ना 2 दिवसापूर्वी, असं मस्त दव पडलंय ना गवतावरती, खूप भारी वाटतंय. आता बघा बाहेरच्या लाईटी चालूच आहेत अजून, कोणाच्या लक्षातच नाही की बंद केल्यात की नाही. तर आता लाईटी बंद करते गेल्यावर. आणि फौजी साहेब ड्युटीवरून आले तर मोठी गाडी बाहेरच लावली त्यांनी. तर हे बघा बाहेरचं सगळं आवरलंय मी, झाडून झुडून दिवाबत्ती सगळं झालंय. आता एकदा बाहेरचं आवरून घरामध्ये गेले ना तर घरातलं सगळं आवरूपर्यंत बाहेरचं बघायचंच नाही. डायरेक्ट सगळं घरातलं आवरल्यानंतरच बाहेरून एक मस्त चक्कर मारायची आणि पुन्हा मग एडिटिंगला बसायचं व्हिडिओ. तर हे बघा फौजी साहेब आले बाहेर, म्हणतात की आवरा पटपट, माझ्या भावाला कामाला जायचं होतं ना, तर नाश्ता पण बनवायचा आहे त्याला.
तर ते बोलले पटपट आवरा सगळं. तर मी घरामध्ये आले आणि त्यानंतर म्हटलं देवाला दिवा लावावा. तर मी काय करते, बाहेरचं आवरून घरामध्ये आले ना तर सुकलेले फुलं काढून घेते फक्त आणि दिवा लावून देते आणि अगरबत्ती धूप दाखवते आणि बाकीचं काम आवरून घेते, नाश्ता पाणी सगळं. आणि त्यानंतर मग निवांत मी सगळी दिवाबत्ती करते, म्हणजे देवांना आंघोळ घालायची सगळं, कारण देवांना आंघोळ घालायची, सगळी रोजची देवपूजा करायची, 1-1.5 तास आरामशीर लागतो. त्यामुळं मी सगळ्यांना आधी नाश्ता करून देते आणि त्यानंतर मग निवांत मी देवांना आंघोळ घालत असते, दिवाबत्ती करते. तर मी आता फक्त दिवा लावलाय आणि धूप अगरबत्ती लावली. तर असं बोलतात की आपल्या घरामध्ये आपण अगरबत्ती नाही लावली पाहिजे, कारण त्याच्यामध्ये ना बांबूची काडी असती, बांबूची काडी जाळू नये आपल्या घरामध्ये असं बोलतात. कारण त्याने काय होतं, वंशाची वृद्धी होत नाही, वंशाची वाढ होत नाही असं म्हणतात. त्यामुळं धूप लावावी आपल्या घरामध्ये असं बोलतात. तर मी धूपच लावत असते, पण असं अचानक संपली ना धूप, मग कधी मधी अगरबत्ती लावते फक्त. तर आता बघा माझ्या भावाला जायचं आहे कामाला, तर त्याला नाश्ता पण बनवून द्यायचा आहे. तर तो काय करतो, सकाळी नाश्ता म्हणजे करून जातो आणि दुपारी मेसमध्ये जेवतो आणि संध्याकाळी पुन्हा घरी जेवतो, असं करतो. कारण लवकर जावं लागतं ना. तो बोलतो की सकाळ सकाळी इतक्या लवकर कधी तू जेवण बनवशील, डबा बनवशील, तुला घरातलं भरपूर काम असतं बोलतो. कारण फौजी साहेब जातेत उशिरा, ते कधी नाईटला असतेत, कधी दिवसा असतेत, असं त्यांचं काही फिक्स नसतं ड्युटीचं. त्यांना कधी पण जावं लागतं आणि ते कधी पण येतात. तर त्यांचं काही डब्याचं काही नसतं. आणि मुलगा जातो दुपारी क्लासला आणि त्यानंतर मोठ्या मुलाचं अजून कॉलेज चालूच झालं नाही त्याचं फार्मसीचं. त्यामुळं तो बोलतो माझ्यासाठी एकट्यासाठी कुठं तो सकाळ सकाळ उठून डबा करत बसते, कारण भरपूर काम असतं घरातलं. तो बोलतो दिवसभर आतबत बसती घरातलं काम, तुझं यूट्यूबचं. त्यामुळं खूप छान जेवण असतं मेसमध्ये पण. तर मी दुपारचं एक टायमाचं तिथं जेवतो. तर असं तो काय करतो, सकाळचा नाश्ता करून जातो, दुपारी मेसमध्ये जेवतो आणि संध्याकाळी पुन्हा घरी जेवतो. तर तुम्ही बघू शकता फौजी साहेबांनी आणि माझ्या भावानी कसं केलं आहे टोमॅटोला असं त्याची काठ्या तोडून आणल्या होत्या ना दोघांनी, तर त्याचं असं मस्त म्हणजे टोमॅटोसाठी सपोर्ट केला त्यांनी बांधायला. आणि सकाळ सकाळ वरती आलं ना टेरेसवरती, तुम्ही बघू शकता कसला भारी नजारा वाटतोय, एकदम हिरवं हिरवंगार सगळीकडं हिरवा शालू आथरलाय जसा. आणि त्यानंतर असं कोवळं ऊन आलेलं आहे सकाळ सकाळ, लोकं फिरत आहेत अजून. मुलांनी मी 2 चक्कर मारल्या पटपट आणि लगेच आलो, कारण माझ्या भावाला जायचं होतं ना कामाला, त्याला नाश्ता बनवायचा होता. तर गवतावर असं दव पडलेलं तुम्ही बघू शकता, समोर असं पांढरं पांढरं चमकतंय. तर 2 दिवस झाले पाऊस झालेला ना, तर दव पडतंय आता, छान वाटतंय. तर लोकं फिरत आहेत अजून. तर सूर्यदेव बरेचसे वरती आलेत. माझं थोडंसं खालचं काम आवरलंय, तर आता नाश्ता वगैरे करून देते माझ्या भावाला. कांदा परतायला टाकलाय मी आणि वरती आले टेरेसवरती. तर असं बाहेरून थोडीशी चक्कर मारली की बरं वाटतं. फिरून आले मी, 2 चक्कर मारून आले, पण असं टेरेसवरती झाडांकडे आल्याशिवाय करमत पण नाही. तर म्हणलं चला ताजी ताजी कोथमीर पण घेऊन यावा पोहे करायला आणि चक्कर पण मारावरती आपल्या गार्डनकडून. तर किती छान वाटतंय, तुम्ही बघू शकता सकाळ सकाळ वरती.
तर चला आता पटकन पोहे परते ते. माझ्या भावाला जायचं उशीर झाला त्याला, म्हणजे उशीर होतो त्याला कामावर जायला. तर चला पोहे बनवते आता. तर असं ग्रो बॅगमध्ये इकडं तिकडं भरपूर मी टेरेसवरती कोथिंबीर टाकलेली आहे. तर गावरान कोथिंबीर ना असं नुसतं हात लावलं ना तिला तर एकदम मस्त वास सुटतोय. तर असं आपल्या गार्डनमधलं थोडंसं का होईना भाजीपाला, कोथिंबीर, कढीपत्ता असं ताजं ताजं मिळालं ना आपल्या भाजीला तर खूप छान वाटतं. तर आता मी बनवले पोहे. तर फौजी साहेब बोलले की हॉलमध्ये घेऊन या, सगळेच आपण नाश्ता करू, एकदा चहा घेऊ आणि मग बाकीच्या कामाला लागू. तर आम्ही आमच्या कामाला लागतो, तू तुझ्या कामाला लाग. तर पोहे खाऊन झाले. मी पुन्हा एकदा चहा बनवला मस्त अद्रक टाकून. तर सगळ्यांना चहा दिला, चहा घेतला आणि माझा भाऊ लगेच निघाला कामावर. तर तो आत्ताच इतक्यात 7-8 दिवस झाले 7:30 वाजता जायला लागलाय. नाहीतर मग तो 5:30 वाजता उठायचा आणि 6 वाजता जायचा. 6 ते त्याची मला वाटतं 3-3:30 वाजेपर्यंत काहीतरी शिफ्ट होती कामाची. त्यांनी आता बदलून घेतली थोडीशी. तर हे बोलले थोडीशी उशिरा जात जा, लय लवकर जावं लागतं. तर तो आता 7:30 वाजता इथून निघतो, 8 वाजेपर्यंत कामावर पोहोचतो. 8 ते 4 वाजेपर्यंत काम करतो आणि 4 वाजता सुट्टी होती मग त्याची, असं आहे. तर आता माझा भाऊ गेला नाश्ता करून, त्यानंतर म्हणलं फुलं तोडावा आणि दिवाबत्ती करून घ्यावा. तर असं नाश्ता करून सगळे थोडे शांत झाले की मग माझं मला कामाला लागता येतं. आता इथं बघा मोगऱ्याचे 2-3 झाडं आहेत ना, तर 2 एकत्र गेलेत मोगरे, बँगलोर कुंदा आणि गावरान मोगरा. त्याच्यामध्ये पाखरांनी 2 घरटे बनवले, त्याच्यामध्ये त्यांचे पिल्लं येतं. तर ते सारखे चिव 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 करत राहतात. आणि रात्रीचं काय होतं, मांजर येते आणि त्या घरट्यावर झडप घालती, ते पाखरं खायला बघती. कोणाची येते काय माहीत मांजर ती. तर रात्रीचं चिवचिव करायला लागले की ती मग आम्हाला फिरफिर फिर रात्रीचं ते ओरडावं लागतं मांजरीला, मग ती पळून जाती. तर गलांड्याचे रोपं लावली होती मी इथं, गोलांड्याचे, झेंडूचे, असं मस्त आलेत पाठीमागं पण. तर सगळं हे गलांड्याने आता भरून जाईन, सगळं मस्त फुलं होतील आता दिवाळीपर्यंत. तर छोटे छोटे रोपं आहेत ना ते आता मोठाले होतील, बरेचसे मोठे झालेत, आता 15 दिवस झाले लावलेले. आता फुलं तोडून आणले मी झाडाचे सगळे. त्यानंतर आता देव सगळे एका ताटामध्ये काढून घेते मी आंघोळीसाठी. तर देव फक्त मी 15 दिवसातून एकदाच उजळत असते. असं रोज फक्त मी पाण्याने आंघोळ घालते आणि स्वच्छ कपड्याने कोरड्या पुसून घेते. आणि कलश आहे ना आपला, आपण कुलदेवीचा स्थापित करत असतो ना, तर कलश मी रोजची रोज हा असा घासून घेते. एका दिवशी नाही जमलं ना तर मग पाणीसुद्धा बदलत नाही, असं काही गडबड असल्यावर. तर असं नाही बदललं एका दिवशी तरी पण चालतं, पण असं एक दिवसाआड किंवा रोज असं पाणी बदललं ना तर आपल्या नारळाला कोंब पण येतो आणि चांगलं असतं. तर नारळसुद्धा असं धुवून घ्यायचा असतो, नाही तर मग त्याला बुरशी येते, पांढरा पडतो.
त्यामुळं नारळसुद्धा असा मस्त धुवून घ्यायचा असतो पाण्याखाली, म्हणजे त्याला पटकन कोंब पण येतो आणि कोंब आला नारळाला खूप चांगलं असतं असं म्हणतात. तर नारळ धुवून घेतला मी. आणि नागिनीचे पानं पहिलं माझ्याकडं वेल नव्हतं ना, तर मी काय करायचे तेच नागिनीचे पानं धुवून पुन्हा कलशावरती ठेवायचे, असं केलं तरी चालतं. पण माझ्याकडं आता नागवेलीचा वेल आहे ना खूप मोठा, खूप पानं असतात, तर मी दरवेळेस बदलते आता. तर कलशाच्या कंठाला नारळाला असा धागा बांधल्याशिवाय आपला कलश हा परिपूर्ण मानला जात नाही, तर धागा नक्की बांधत जायचा. तर त्याचंसुद्धा काही विशेष महत्त्व असतं. आणि त्यानंतर मंदिरामधले मी कपडे बदलून घेतले. आता पहिले लाल होते, आता लाल आणि पिवळं केले. असं वेगवेगळे कपडे टाकले ना मंदिरामध्ये, असं तेच तेच पाहून बोर होतं आणि आपल्याला वाटतं की आपण कपडे बदलले नाही आणि तेच तेच कपडे टाकून असं कसं तरी वाटतं. त्यामुळे मी असं लाल पिवळं असं वेगवेगळे कपडे वापरत असते मंदिरामध्ये. तर तुम्ही बघू शकता किती मस्त वाटते, लाल आणि पिवळ्याचा कलर कॉम्बिनेशन किती छान वाटते. तर दिवा लावला मी, गणपती बाप्पांना आधी स्थान दिलं, त्यानंतर आता बाकीच्या देवांना मी आंघोळ घालते. तर बघा आता इथं मी देवांची मांडणी करून घेतली. देवांना अष्टीगंध, हळदी कुंकू सगळं वाहिलं. त्यानंतर इथं मी कलश भरून घेतला. कलशामध्ये 1 रुपयाचं नाणं, एक सुपारी, अक्षदा, हळदी कुंकू, एक फूल असं टाकलं. थोडंसं गंगाजल पण टाकायचं असेल तर. आणि त्यानंतर कलशावरती नारळ ठेवला मी, नागिनीचे पानं ठेवून, आणि त्यावरती स्वास्तिक काढून घ्यायचा. दोन साईडनी दोन लाईनी वडायच्या. त्यानंतर कलशाच्या पाठीमागून सुद्धा 5 बोटं वाढायचे कुंकवाचे आणि कलशाची स्थापना करायची आपल्या कुलदेवीच्या स्वरूपामध्ये. तर तुम्ही बघू शकता आपल्या मंदिराच्या म्हणजे देवांच्या उजव्या बाजूला कलशाची स्थापना करायची असते आपल्या कुलदेवीच्या स्वरूपामध्ये या कलशाची. आणि आपला छोटा पाण्याचा कलश असतो ना भरलेला, आपण मंदिरामध्ये ठेवतो, तर तो सुद्धा आपल्या मंगल कलशाजवळच ठेवायचा असतो, कारण पाण्याची जागा ही ईशान्य कोपऱ्यामध्येच असती. त्यामुळं ईशान्य कोपऱ्यामध्ये इकडं आपण कलश ठेवला ना आपला कुलदेवीचा, तिथंच हा छोटा कलश ठेवायचा. आणि एका ताईने विचारलं होतं की तुम्ही हे एक 5-5 रुपयाचे 21 कॉईन किती दिवस ठेवायचे असतात मंदिरामध्ये, काचेच्या किंवा अशा म्हणजे पितळेच्या काशीच्या वाटीमध्ये. तर कधी मी काचेच्या ठेवते, कधी काशीच्या वाटीमध्ये ठेवते, असं करते. तर काशीची वाटी मी घासायला काढली ना तर काचेच्या वाटीमध्ये ठेवत असते.
तर असं करते. तर हे एक 5-5 रुपयाचे 21 कॉईन आहेत ना, आपण म्हणजे ईशान्य कोपऱ्यामध्येच आपलं मंदिर असतं. तर उत्तरेकडे तुम्ही बघू शकता, उत्तरेकडे असं वाटी ठेवायची आणि तिचंसुद्धा पूजन करायचं. असं केलं ना आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते किंवा लक्ष्मी येण्याचे मार्ग मोकळे होतात असं बोलतात. तर बऱ्याचशा ठिकाणी मी असं वाचले, ऐकले, त्यामुळे मी पण असं करत असते. तर कारण कसं आहे ना, उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते, त्यामुळं तर आपल्या घरामध्ये उत्तर दिशेला आपण असं चिल्लर असेल ना तुमच्याकडं जास्तीची, तीसुद्धा तुम्ही काचेच्या वाटीमध्ये असं एखाद्या खिडकीमध्ये किंवा काही जागा असेल तुम्हाला ठेवायला, काउंटर किंवा काही असं शेल्फ, त्याच्यावरती तुम्ही चिल्लरची वाटी अशी काचेची भरून ठेवू शकता. तर त्यांनीसुद्धा लक्ष्मी स्थिर राहते, आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याचे मार्ग मोकळे होतात. तर 1-1 रुपयाचं नाणं असले, खूप सारे चिल्लर असली ना, तीसुद्धा तुम्ही ठेवू शकता. आणि मंदिरामध्ये ठेवायची असेल ना तर 5-5 रुपयाचं 21 नाणे ठेवायचे. तर तुम्ही बघू शकता माझी सकाळ सकाळ मस्त अशी देवपूजा झालेली, देवांना सगळे आंघोळ घातली, देवपूजा झाली. त्यानंतर आता मटकी शिजायला घालते मी आणि मटकी एकीकडे शिजती तोपर्यंत झाडून झुडून घेते. तर बाहेरचं सगळं आवरलं आहे, पण घरातलं अजून झाडून घ्यायचं आहे मला. तर हे बघा मटकी मी धुवून घेतली, त्यामध्ये थोडीशी हळद, मीठ आणि थोडंसं तेल घालते, म्हणजे मटकीला चव छान येते आणि मस्त शिजती मटकी. तर आता एका ताईने विचारलं होतं की तुम्ही गॅसच्या वरती जी खिडकी आहे ना, तर त्या खिडकीमध्ये काय टाकत असता? तर त्या ताईंनी, सॉरी ताईनं, 2 वेळा कमेंट केली त्यांनी, तर मी सांगन सांगन म्हणलं होतं, पण माझ्या लक्षातच राहिलं नाही. तर परवा पुन्हा कमेंट आली ताईंची की ताई तुम्ही मला ते दाखवलंच नाही काय टाकलंय. तर ताईंनो हे वुडन फ्लोरिंग मॅट आहे. तर काही ठिकाणी काय होतं, अशा फरच्या खराब झालेल्या असतात खूप दिवसाच्या, आणि मग किंवा आपल्याला फरची आवडली नाही तर त्यावरती आहे ना हे वुडन फ्लोरिंग मॅट आहे ना टाकतात, म्हणजे असं ते चिपकून घेतात एकदम म्हणजे फरचीसारखंच वाटतं ते चिपकवल्यानंतर. तर ते पुसून घेता येतं एकदम, त्याला म्हणजे आपण धुवून काढू शकतो पाण्याने, एकदम चकाचक निघतं. तर आमचे सोफ्याचे कुशन बनवले ना, तर त्या भैयांच्या ओळखीचे होते मॅटवाले. तर फौजी साहेब त्यांच्याबरोबर एक दिवस गेले होते काहीतरी सोफ्याच्या कामासाठी. तर फौजी साहेबांनी तिथे पाहिले तर असे तुकडे तुकडे भरपूर त्यांचे वेस्टेज पडलेले होते. तर फौजी साहेबांनी मग असे 2-4 तुकडे आणले होते घरी. मग मी त्याची अशी कटिंग केली आणि खिडकीमध्ये टाकलं, काचेच्या शेल्फवर टाकलंय, त्यानंतर किचनच्या समोर एक काउंटर आहे त्याच्यावरती टाकलंय, बाहेरचे चप्पल स्टँड आहे ना त्याच्यावरती टाकलंय. हे बघा, तर खाली असं हे पांढरे आहे ना काउंटरच्या वरती असं हे सनमायका, तर त्याचे ते असं खराब होऊ नये त्यासाठी मी याच्यावरती असं कापून टाकलंय. तर फौजी साहेबांनी आणलं होतं हे. तर याला फ्लोरिंग मॅट म्हणतात. आपली फरची आपल्याला आवडली नाही किंवा खूप जुनी झाली, खराब झाली, तर त्याच्यावरती हे ना असं फ्लोरिंग मॅट आहे ना बसून देतात. तर हे असं वेस्टेज पडलेलं होतं ना, तर मी आणलं आणि ते असं कापून टाकलंय, तुम्ही बघू शकता. तर किचनच्या खिडकीमध्ये मी का टाकलं, कारण तिथे ना मी साखरेचे चहापत्तीचे असे डबे ठेवते, असं थोडंसं ठेवते. तर तिथे ना असं फोडणी दिली की आपण थोडंसं उडतं तेलकट नाही का, तर ते मेनचट होतं. आणि असं फ्लोरिंग मॅट जे कापून टाकले ना मी, ते असं 2-4 दिवसातून 8 दिवसातून मी घासून काढते, एकदम चकाचक निघतं आणि परत ठेवून देते. तर खिडकी आपली मेनचट होत नाही. तर आता मी सोफा झटकून घेते. तर सोफासुद्धा असं रोजच्या रोज थोडासा हात मारला झटकून घेतलं ना तर सगळी धूळ जाते, कचरा निघतो. तर मुलं असे बसतात ना, काही पण खायला बसतात त्याच्यावरती, तर थोडंफार सांडतंच. तर असं झटकून घेतलं ना बरं वाटतं. तर आज खालचं ते जे मॅट आहे ना टिपॉय खाली टाकलेलं मी, ते पण धुवायला काढलं आहे. तर त्याच्यावरसुद्धा खूप धूळ बसती आणि सोफ्याखाली असं कचरा जाऊन बसतो. तर मुलांना सांगितलं कधी मध्ये असं थोडंसं झाडून घ्या रे बाबांनो, तर ते असं सोफ्याखाली काही झाडू घालून झाडत नाही आणि मग कचरा त्याच्याखाली तसंच राहतो. तर मी आता झाडून घेतलं आणि आता स्वयंपाक करून घेते, फरशी मी नंतर पुसन. तर आता झाडून झुडून घेऊपर्यंत मटकी मस्त शिजली. तर मटकी आता उतरून ठेवते मी आणि वाटण भाजून घेते. तर वाटण्यासाठी मी तर मूठभर कोथिंबीर घेतली, 7-8 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि गावरान निसलेला म्हणजे गावरान लसण आहे सोलून ठेवत असते जास्तीचं मी, असं माझं भाऊन मी. तर तो लसण घेतलाय आणि शेंगदाणे थोडेसे. तर गावरान मटकी बनवते मी. फौजी साहेबांना ही गावरान मटकी इतकी आवडते ना ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीबरोबर. तर ते असं तरीची मटकी करूनच देत नाही मला, टोमॅटो कांदा असं तरीची नको म्हणतात ते, असं गावरानच आवडते त्यांना. तर मी वाटण भाजून घेतलं आणि आता कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये जिरी मोहरीची फोडणी देते. तर मोहरी थोडी तडतडली, त्यानंतर टाकली मी जिरा आणि थोडीशी हळद. तर मटकी शिजताना मी थोडीशी हळद टाकली होती, त्यामुळे इथं थोडीशी टाकली मी. आणि मटकी शिजलेली आपण तर त्यामध्ये टाकली मी. त्यानंतर वाटण मी वाटून घेतलं. तर वाटणामध्ये लसण, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि शेंगदाणे एवढंच घेतलं आहे. तर एकदम बारीक पेस्ट करून घेतली मी मिक्सरला आणि तिचं आता थोडंसं पाणी घालून असं मिक्स करून घेते पाण्यामध्ये. आणि जे मटकी टाकली ना आपण कढईमध्ये त्यामध्ये घालते. आता याला एक उकळी येऊन द्यायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि कोथिंबीर बारीक चिरून वरतून घालायची. इतकी चवदार लागते ना भाजी बाजरीच्या आणि ज्वारीच्या भाकरीबरोबर. तर असं गावरान जुनं ते सोनंच असं फौजी साहेब नेहमी म्हणतात, तर त्यांना खूप आवडतं. तर चवीनुसार मीठ घातलं मी. मटकी एक साईडला मी दुसऱ्या गॅसवर बारीक गॅसवरती ठेवली. त्यानंतर आता ज्वारीच्या भाकरी टाकते.
तर बघा आता मी ज्वारीच्या भाकरी टाकल्या 2-4, त्यानंतर मटकी पण झाली, स्वयंपाक झाला आणि किचन क्लीन करून घेते आता. तर हे बघा किती मस्त कलर आला आपल्या गावरान मटकीला. तर झाकून ठेवलं एक साईडला. मी एका कोपऱ्यामध्ये सगळं जेवण बनवून ठेवलेलं, म्हणजे बनवलेलं ठेवत असते. आणि गॅसवरती मी काहीच नाही ठेवत, असं गॅस मोकळाच ठेवते. गॅसवरती असं वजं काही ठेवू नये असं म्हणतात, त्यामुळं जेवण बनलेलं मी तिथं कधीच नाही ठेवत, साईडला ठेवत असते एका कोपऱ्यावरती, कारण किचन खूप मोठं आहे आपला. तर नाश्त्याचे भांडे मी आधीच घासले होते, ते काहीच नव्हतं ठेवलं. फक्त आता भाकरी बनवलेलं तवा, एक ताट आणि थोडंसं आहे फक्त, तर ते मी घासून घेतलं आणि आता बेसिंग घासून घेते. तर असं स्वयंपाक करून किचन क्लीन करून ठेवला ना तर मग दिवसभर टेन्शन नाही. दुपारचे जेवणाचे भांडे 2-4 पडते तर ते मग 4 वाजता घासता येतात. तर 4 वाजता मग मी ते घासत असते आणि त्यानंतर मग 1-2 चक्रा बाहेर फिरायला जाते असते संध्याकाळी पुन्हा. तर हे बघा आता स्वयंपाकाचे भांडे घासले मी, किचन क्लीन करून घेतला आणि सगळं आवरले माझं आता, म्हणजे 11:30 वाजेपर्यंत. तर फरशी पुसायची राहिली माझी, पण मी आता काय करेन 3-4 वाजता पुसन, आता नाही पुसत कारण मला व्हिडिओ एडिट पण करायचा आहे. तर असं 11:30 वाजेपर्यंत मी सगळं आवरत असते घरातलं काम. आणि कपडे मी मशीनला सकाळीच लावले होते, तर कपडे पण धुवून झाले असतील आता ते, तर ते पण मी टेरेसवरती जाऊन वाळाय घालते. तर पावसाळ्यात तर मी कपडे कधीच खाली वाळाय घालत नाही, कारण त्याच्यावरती ना असे भुऱ्या भुऱ्याच्या आळ्या आहेत ना त्या जाऊन बसतात आणि मग ती असं भुऱ्या लागले की कपड्याला खूप खाज येते, त्यामुळे मी खाली नाही वाळू घालत कधी, टेरेसवरती वाळू घालते. तर बघा आपलं किचनसुद्धा क्लीन झालं आहे, रोजची देवपूजा झाली, घरातलं झाडून झुडून झालं आहे, सगळं वरचं जे आवरायचं ते आवरलं, बेडरूमसुद्धा आवरले सकाळी मी, म्हणजे उठले की लगेच मी ते कंबळ वगैरे घड्या घालून ठेवत असते. तर असं सकाळी 5 ते 11:30 पर्यंत माझं सगळं काम आवरतं, फक्त फरशी राहिलेली आहे, बाकी सगळं आवरलंय. तर मला आता व्हिडिओ एडिटिंग करायचं आहे ना, तर मी फरशी आता 3:30-4 वाजता पुसन. तर फरशी जर पुसली तर मग 12 वाजेपर्यंत जाईन, कारण अर्धा तास फरशी पुसायला तर लागते. त्यामुळे मी आता एडिटिंगला बसणार आहे व्हिडिओ आणि फरशी संध्याकाळी पुसून 3:30-4 वाजता. तर असं मी सकाळ सकाळ उठले ना, सकाळचं माझं असं रुटीन असतं 5:30 ते 11:30 12पर्यंत मी पटपट आवरून घेते. आणि असं कोणी पाहुणे रावळे आले किंवा थोडंसं मध्ये काही काम निघलं ना, मग माझा व्हिडिओ लेट पडतो त्याच्यामुळं, कारण एडिटिंगला टाईमच नाही मिळाल्यानंतर मग व्हिडिओ कसं काय पडणार असं होतं. कधी लेट होतो तर की कधी लवकर पडतो असं होतं. आता जसं मी सकाळपासून आता 11:30पर्यंत कंटिन्यू पटपट काम आवरत राहिले ना, तर सगळं आवरले, आता व्हिडिओ एडिटिंग होईल आणि व्हिडिओसुद्धा अपलोड झाला जाईल, तर असं होतं. आणि मध्ये काम आलं की मग लेट होत असतं. तर चला आता मी आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. फौजी साहेब बाहेर गेले होते, ते पण आलेत आता. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
आलात तुम्ही?
श्री स्वामी समर्थ.
<laughs>
इथं कचरा पडलाय थोडा.
हा का?
पडला नाही.
तर आले फौजी साहेब पण, बाहेर गेले होते काहीतरी कामासाठी. तर चला भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत बाय बाय.